नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus And Vedic Maths या यूट्यूब चॅनेलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत 8चा टेबल फिंगर्सवरती आणि टूलवरती अबॅकसचे फॉर्म्युले वापरून कसा करायचा तो. आता 8चा टेबल करायचा आहे म्हणजे आपल्याला काय करायचं तर प्लस 8 प्लस 8 करायचं आहे. ते कधीपर्यंत करायचं तर आपलं आन्सर 80 येईपर्यंत. ठीक आहे. मग आता आपल्याला इथे 8चा टेबल करायचं आहे म्हणजे त्यासाठी 8चे फॉर्म्युले लागणार की 8साठी आपल्याकडे दोन फॉर्म्युले आहेत, एक बिग फॉर्म्युला आणि एक कॉम्बिनेशन फॉर्म्युला. मग कॉम्बिनेशन फॉर्म्युला कधी वापरायचा? जेव्हा आपल्याला बिग फॉर्म्युला वापरता येत नसेल त्यावेळेस. आणि बिग फॉर्म्युला कधी वापरायचा तर जेव्हा आपल्याकडे प्लस 8 डायरेक्ट करायला नसेल त्यावेळेस. ठीक आहे. तर प्लस 8चा बिग फॉर्म्युला आहे -2 प्लस 10 आणि प्लस 8चा कॉम्बिनेशन फॉर्म्युला आहे +3 -5 प्लस 10. तर आता आपण बघूया की आपण टेबल कसा करायचा. तर हे माझे दोन हात, हा राईट हँड, हा लेफ्ट हँड. राईट हँडवरती आपण युनिटचे नंबर प्लेस करतो आणि लेफ्ट हँडवरती 10चे नंबर प्लेस करतो. पण त्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल की नाही तर तुम्हाला हा व्हिडिओ काही समजणार नाही. त्यासाठी तुम्हाला थोडी बेसिक माहिती असणं गरजेचे आहे. मग त्यासाठी तुम्ही जे आपले अगोदरचे व्हिडिओ आहेत की टूलवरती आणि फिंगर्सवरती काउंटिंग कसे करायचे, नंबरचं काउंटिंग कसं करायचं किंवा फॉर्म्युले कसे अप्लाय होतात किंवा कोणकोणते फॉर्म्युले असतात, तर याचे जे आपण अगोदरचे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्ही बघा तरच तुम्हाला हा व्हिडिओ कळेल. जर पहिल्यांदाच तुम्ही बघत असाल तर तुम्हाला ते नाही समजणार. ठीक आहे. तर आता आपण बघूया टेबल. हे सेट 0 केलं, हा माझा राईटचा आणि हा लेफ्ट हँड. आता प्लस 8 करायचं, राईट हँडवरती प्लस 8 डायरेक्ट. आता 8 1 जा 8. ठीक आहे. आता 8 2 जा, मग काय करायचं, प्लस 8 नाही आहे, मग बिग फॉर्म्युला -2 प्लस 10, 8 2 जा 16. आता 8 3 जा, मग इथे कॉम्बिनेशन फॉर्म्युला +3 -5 प्लस 10, 8 3 जा 24, 8 4 जा, मग -2 प्लस 10 32, 8 5 जा -2 प्लस 10 40, 8 6 जा प्लस 8 डायरेक्ट आन्सर 48. आता 8 7 जा -2 आणि प्लस 10साठी पुन्हा फॉर्म्युला -40 प्लस 50 56, 8 7 जा 56, 8 8 जा combination formula +3 -5 plus 10 64, 8 9 जा -2 प्लस 10 72 आणि 8 10 जासाठी -2 प्लस 10 80. 80 आलंय म्हणजे आपला टेबल बरोबर आहे. आपण प्लस 8 प्लस 8 कधीपर्यंत करायचं, 80 येईपर्यंत.
समजलं तुम्हाला फिंगर्सवरती कसं केलं? जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढा टेबल तुमचा अगदी काही सेकंदात तयार होईल. फक्त हे दोन फॉर्म्युले लक्षात ठेवायचे. आता आपण टूलवरती करूया. हे आपलं टूल. सगळ्यात पहिल्यांदा सेट 0. आता टूलवरती करा किंवा फिंगर्सवरती करा, कोणत्याही मेथडनी जर करायचं असेल तर तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिल्यांदा डायरेक्ट आहे का? जर डायरेक्ट नसेल तर मग फॉर्म्युला, मग पहिल्यांदा बिग फॉर्म्युला वापरायचा. बिग फॉर्म्युला वापरता येत नसेल मग कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरायचा. आणि हे जे ॲप्लिकेशन आपण करणार आहोत ते आपल्याला माइंडमध्ये करायचं आहे. आणि इथे फक्त आपण डायरेक्ट नंबर पुट करणार. जी काही क्रिया करायची ती माइंडमध्ये करायची आणि ती सुद्धा अगदी काही सेकंदामध्ये आपल्याला क्लिक झालं पाहिजे की आता आपल्याला इथे काय करायचं आहे, तरच तुम्हाला फास्ट फास्ट करून टेबल बनवता येणार आहे. किंवा तुम्हाला कुठल्याही नंबरचा टेबल बनवायचा असेल तर ह्या पद्धतीनेच तुम्हाला इथे माइंडमध्ये ॲप्लिकेशन करून इथे डायरेक्ट नंबर्स पुट करायचे आहेत. फिंगर्सवरती पण त्याचप्रमाणे तुम्हाला नंबर्स पुट करायचे, जे काही ॲप्लिकेशन करायचं ते माइंडमध्ये करायचं. टूलवरती करताना पण इथे टूलवरती फक्त नंबर पुट करायचे, जी काही क्रिया करायची ती माइंडमध्ये करायची आणि ती अगदी काही सेकंदात करायची. एवढे फास्ट तुम्हाला टेबल बनवण्यासाठी फॉर्म्युले अगोदर यायला पाहिजे व्यवस्थित. जेवढी तुम्ही फॉर्म्युलांची प्रॅक्टिस कराल तेवढा तुमचा टेबल अगदी काही सेकंदात येईल. ठीक आहे, कारण 8 9चे टेबल शक्यतो मुलांना लवकर पाठ नसतं, ते विसरून जातात. पण जर ह्या पद्धतीने जर तुम्ही मुलांनी हे केलं तर तुम्हाला अगदी पाठ करायची पण गरज नाही. पाठ नाही केले म्हणजे विसरणार पण नाही, तुम्ही स्वतःच टेबल बनवू शकताय. ठीक आहे, आता बघा इथे 8 1 जा 8, 8 2 जा -2 + 10 16, 8 3 जा, मग कॉम्बिनेशन +3 -5 + 10 24. आता 8 4 जा -2 + 10 32, 8 5 जा -2 + 10 40. आता 8 6 जा 48, 8 7 जा -2 आणि इथे प्लस 10साठी -40 + 50 56. आता 8 8 जा मग +3 -5 + 10 64, 8 7 8 9 जा -2 + 10 72 आणि 8 10 जा -2 + 10 80. तर अशा पद्धतीने तुम्ही टूलवरती आणि फिंगर्सवरती दोन्ही मेथडनी टेबल बनवू शकताय. पण अट हीच आहे की तुम्हाला फॉर्म्युले यायला पाहिजे. ठीक आहे, तर आज इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. कमेंट केल्यानंतर जर तुम्हाला हाईपचं ऑप्शन आलं तर त्याच्यावरती क्लिक करा. ठीक आहे, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांना की त्यांनासुद्धा हे जमेल. आणि त्यानंतर आवडला चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरा टेबल घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.